आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. महापौरच्या शर्यतीत असलेले उमेदवार अर्चना पाटील यांच्या पतीची गुंडागिरी सुरू. प्रभाग बावीस मधील अर्चना पाटीलच्या पतीची मातंग समाजाच्या विजयी उमेदवार मृणाल कांबळे यांच्या बॅनर लावण्यावरून आरेवारी.
जय रावजी. काल जो प्रकार घडला, मी माझ्या महाराष्ट्र तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत चौकामध्ये उभा होतो. उभा असताना आमच्या मंडळाच्या अध्यक्षाला काल कॉल आला की बाबा जो काय तो बॅनर लावलाय म्हणून होता कांबळेचा, तो काढून घे. आणि त्या बॅनरमुळे काल भांडणं झाली किंवा काय झालं असं बोलण्यात आलं. त्याच्यानंतर ना तुषार पाटीलनी आमच्या मंडळाच्या अध्यक्षाला धमकी दिली की बाकी सर्व भोसड्यात गेलं, तुझा फोटो तिथं लागलेला आहे, तो पहिला तो बॅनर उतरून घे, नाही तर जे काय पुढे होईल ते तुला महागात परवडल. तर मी त्यांना हेच सांगतो, महागात परवडल किंवा नाही परवडल, काय परवडल ते आमचा मातंग समाज आमच्या मागं खंबीरपणे उभा आहे. अशा धमक्यांना कोण भिणार नाही. अशा धमकी देण्याचा जर प्रयत्न करत असेल तर समाज दाखवून देईल की कोण कुणाला दाखवून कोण किंवा कोण कोणाला काय दाखवणार नाही. परंतु असं धमकी देण्याचा प्रयत्न कोणी करू नये कृपया करून. आणि काल आम्ही अनिल दादा आम्ही काल ऑफिसला बसलो होतो की आजच्या मीटिंग संदर्भात मेसेज करायचा आहे. अनिल दादांनी मेसेज की प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातील ग्रुपवर तो मेसेज फॉरवर्ड करा. तसंच त्यांच्या विनंतीला मान देऊन मी काय माझ्या दहा बारा व्हॉट्सअप ग्रुपवर तो मेसेज फॉरवर्ड केले. त्याच्यानंतर ना मला मी इथून निघाल्यानंतर ना खडक पोलीस स्टेशन मधनं कॉल येतो, विक्की म्हणजे तुम्हीच आहेत का? मी म्हटलो हो. तर तुम्ही बापूंच्या ऑफिसवर या, आम्ही तिथं थांबलेलो आहोत. तिथं आलो मी खडक पोलीस स्टेशनला, मला तिथं वरती क्राईम पी च्या समोर बोलून घेतलं आणि सांगितलं की तू कशाला मेसेज करतो, तुला काय करायचंय, त्या दोघांची भांडणं आहे ते बघून घेतील, तुम्हाला तुमचा काय संबंध आहे ह्याच्यामध्ये, कशाला तू वाद निर्माण करतो त्याच्यामध्ये. तर मी त्यांना बी ते सांगायचं, म्हणजे मी काल त्यांना सांगितलं. काल आमचे मित्र मनोज आप्पा क्षीरसागर यांनी देखील पोलिसांना सांगितलं की सर की फक्त ह्यांनीच तो मेसेज फॉरवर्ड नाही केलाय, मी देखील मेसेज फॉरवर्ड केलाय. आमची कृती समिती, त्या समितीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी तो समाजाचा मेसेज आहे म्हणून तो फॉरवर्ड केलेला आहे. तर त्यानंतर आम्हाला परत म्हटलं ठीक आहे, वरिष्ठांना बोलून तुम्ही तुमची बाजू मांडा. आम्ही काल वरिष्ठांकडे देखील ती बाजू मांडली आणि मनोज आप्पांनी ते साहेबांना त्यांच्या पद्धतीने ते सांगून घेतलं. माझं एवढंच म्हणणं आहे की ठीक आहे, तो मार खाणारा देखील आपल्या समाजाचा मुलगा असला आणि मारणारे जरी कोणी समाजाचे आपले बांधव असतील कोणी, तर या कालच्या घटनेमुळं जर कोणी कोणाला विरोध नसता केला तर हे भांडणं नसती झाली. इथून पुढं माझी एकच सूचना आहे की प्रभागामध्ये काम करत असताना कोणी कोणाला विरोध करू नका. कुठं काय भांडणं होतील किंवा मारामारी होतील असं काय होणार नाही, याची दक्षता घ्या. मी एवढ्याच सूचना मानतो आणि थांबतो.